नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. चिकुर्डे येथे कुरळप पोलिसांच्या वतीनं पथसंचलन. वाळवा तालुक्यातील चिकुर्डे येथे दिनांक 21 मार्च 2024 रोजी माननीय पोलीस अधीक्षक यांच्या सूचनेनुसार तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सो इस्लामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत यांच्या नेतृत्वात कुरळप पोलीस ठाणे हद्दीतील चिकुर्डे या ठिकाणी आगामी लोकसभा निवडणूक तसेच शिवजयंती तिथीप्रमाणे रंगपंचमी अनुषंगाने चिकुर्डे ग्रामपंचायत चौक या ठिकाणी दंगा काबू योजना रंगीत तालीम घेण्यात आली. त्याचबरोबर माळवाडीपासून चिकुर्डे मुख्य चौक, चिकुर्डे ST stand, Jai Bhavani चौक असा रूट मार्च घेण्यात आला. तसेच ऐतवडे खुर्द गावी ऐतवडे चर्च या ठिकाणावरून आमदार चौक तसेच ग्रामपंचायत चौक येथेपर्यंत रूट मार्च घेण्यात आला. सदर दंगा काबू योजनेकरिता पोलीस ठाण्याकडील एक सहाय्यक पोलीस निरीक्षक, एक पोलीस उपनिरीक्षक, 22 पोलीस अंमलदार तसेच 16 होमगार्ड, त्याचबरोबर 3 मोठी वाहने, 5 दुचाकी वाहने सामील होती. Yes News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.